नमस्कार, मी सविता. आज आपण एका कच्च्या बटाट्यापासून टेस्टी असा नाश्ता बनवणार आहोत. रात्री झोपण्यापूर्वी जर का तुम्ही या नाश्त्याची अर्धी तयारी करून ठेवली तर सकाळी 2 मिनिटांच्या आतमध्ये टेस्टी असा नाश्ता तयार होतो. तर नाश्ता बनवण्यासाठी इथं मी मध्यम मोठ्या आकाराचा बटाटा बारीक किसणीने किसून घेतला आहे. तर किसून घेतल्यानंतर हा आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर बटाटा आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचा आहे. नाश्त्यामध्ये घालण्यासाठी इथं मी एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, एक मिरची बारीक कट करून घेतली आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं कट करून घेतली आहे. कढीपत्त्याऐवजी तुम्ही बारीक कोथिंबीर घेतली तरीही चालेल. आता हे आपल्याला एका कढईमध्ये घालून छान असं परतवून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी एक छोटा चमचा तेल घातलं. यामध्ये लगेच मी कांदा, हिरवी मिरची व बारीक कट केलेली कढीपत्त्याची पानं घातलीत. आता हा कांदा आपल्याला खूप जास्त करपवायचा नाही, अगदी थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला साईडला ठेवायचा आहे. इकडे एका बाउलमध्ये मी 1 कप इतका बारीक रवा घेतला आहे. तुम्ही जाड रवा घेतला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. तर इथं मी 4 मोठे चमचे दही घातला आहे. कपाने म्हणाल तर अर्धा कप मी दही घातला आहे. तर दही आपल्याला आंबट घ्यायचं आहे. ताजं ताजं दही घेतलं तर नाश्त्याला हवी अशी चव येणार नाही. तुमच्याकडे आंबट दही नसेल तर याऐवजी तुम्ही एक लिंबू पिळून घातलात तरीही चालेल. दही यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथं मी अर्धा कप इतकं पाणी घेतलं आहे. आता हे पाणी आपल्याला यामध्ये थोडं थोडं घालत मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता हे मिक्स केल्यानंतर झाकून मी साईडला 15 ते 20 मिनिटं असंच ठेवणार आहे. तर आता इथे पहा, आपला रवा छान असा भिजला गेला आहे. रवा भिजवून देणं अतिशय महत्त्वाचं आहे. रवा जर का भिजला गेला नाही तर तयार होणारा नाश्ता व्यवस्थित असा तयार होणार नाही. आता या नाश्त्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा कप बेसन पीठ. जर का तुम्हाला बेसन पीठ वापरायचं नसेल तर याऐवजी तुम्ही इथं अर्धा कप पोह्यांची पावडर वापरली तरीही चालेल. घातलेलं बेसन पीठ आपल्याला यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना जर का तुम्हाला वाटलं पाणी कमी पडत आहे तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. आपण किसून घेतलेला बटाटा कपाने मोजून घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही ज्यावेळी रेसिपी बनवाल त्यावेळी तुम्हाला समजेल की किती बटाटा घालायचा आहे. तर इथं मी 1 कप भरून शीग लावून किसलेला बटाटा घेतला आहे, जेणेकरून इथं मी तुम्हाला बटाट्याचं सुद्धा प्रमाण सांगितलं आहे तयार होणारी रेसिपी अचूक होण्याकरिता. आता आपण परतून घेतलेला कांदा, हिरवी मिरची यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आता हे बॅटर आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही.
अगदी थोडंसं सरसरीत असं ठेवायचं आहे. तर यामध्ये मी परत 4 चमचे इतकं पाणी घातलं. बटाटा घातल्यानंतर या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पहा अशा पद्धतीचं घट्टसर असं बॅटर तयार झालं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. यानंतर मी थोडेसे चिली फ्लेक्स घातले आहेत घरी तयार केलेले. याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर घातली तरीही चालेल. एक मोठा चमचा आपल्याला रिफाईंड ऑइल घालायचा आहे, रोजच्या भाजीसाठी वापरतो ते. आता इथं मी एक कढई घेतली आहे, यामध्ये आपल्याला स्टँड ठेवून घ्यायचं आहे व यामध्ये पुरेसं असं पाणी घालायचं आहे. कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. आता ज्या ताटामध्ये आपण नाश्ता बनवणार आहोत त्या ताटाला व्यवस्थित असं चहूबाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. आता या बॅटरमध्ये मी अर्धा छोटा चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. सोडा घातल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला या नाश्त्यामध्ये सोडा वापरायचा नसेल तर याऐवजी तुम्ही यामध्ये बेकिंग पावडर वापरू शकता किंवा इनोसुद्धा वापरू शकता. सोडा घातल्यानंतर हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, ताटामध्ये घालायचं आहे. ताटामध्ये घातल्यानंतर आपल्याला हे थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त घाई करण्याची अजिबात गरज नाही. इकडे कढई गॅसवरती मी ठेवली होती. झाकण ठेवून कढईमधलं पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे व आपण जो ताटामध्ये नाश्ता काढला तो आपल्याला 20 ते 25 मिनिटं इतका वाफवून घ्यायचा आहे. तर इथे पहा आपला नाश्ता छान असा वाफवून तयार झाला आहे. मला हा नाश्ता वाफवण्यासाठी 25 मिनिटे लागली आहेत. तर नाश्ता पहा अतिशय सुंदर असा तयार झाला आहे. तर ही प्रोसेस मी आदल्या रात्री करून ठेवली, दुसऱ्या दिवशी सकाळी हा नाश्ता मी डब्यासाठी देणार आहे. तर तुम्ही सुद्धा असंच करू शकता किंवा तुम्ही लगेचच नाश्ता बनवून लगेचच खाऊ शकता. पण ही तयारी जर का आपण आदल्या रात्री करून ठेवली तर सकाळी नाश्ता बनवणं सोपं जातं. आपला नाश्ता पूर्णपणे थंड झाला. तयार केलेला नाश्ता मी फ्रीजमध्येच ठेवला होता. ज्यावेळी बनवायचा आहे त्यावेळी फ्रीजमधनं काढून आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये हा नाश्ता कट करून घेऊ शकता. तर इथे पहा आपला नाश्ता अतिशय मऊ लुसलुशीत असा तयार झाला आहे. नाश्त्याला छान अशी जाळी पडली आहे. आता या नाश्त्याला आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. तर इकडे पॅनमध्ये मी तेल घातलं आहे. तर 2 मोठे चमचे तेल घातलं, अर्धा छोटा चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरं घातलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या मोठ्या आकारात कट करून घेतल्या आहेत. मिरच्या घातल्यानंतर या आपल्याला थोड्याशा या तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान परतल्यानंतर आता यामध्ये मी परत थोडेसे चिली फ्लेक्स घातले आहेत, ऑप्शनल आहेत. एक मोठा चमचा आपल्याला यामध्ये तीळ घालायचे आहेत, जेणेकरून नाश्ता खाताना अतिशय खमंग असा लागेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे.
मीठ खूप जास्त घालायचं नाही. आपण सुरुवातीला नाश्त्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं. मीठ घातल्यानंतर हे आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता खाताना आपला नाश्ता घशामध्ये ठोठरा लागू नये यासाठी यावरती 2 मुठी मी पाण्याचा हपका मारला आहे, जेणेकरून आपला नाश्ता मऊ लुसलुशीत असा खाताना लागतो. तर तयार झाला आपला नाश्ता, अतिशय जबरदस्त लागतो, झटपट तयार होतो. आदल्या रात्री जर का तुम्ही तयारी करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी अगदी झटपट हा नाश्ता तुम्हाला बनवता येईल. तर इथे पहा आपला नाश्ता काय भन्नाट असा दिसत आहे. तयार केलेला नाश्ता तुम्ही चिंच गुळाच्या चटणीसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.